मराठी लोक कुणाची भाकरी खातायत? तुम्ही आमच्या पैशांवर जगताय. तुमच्याकडे कोणते उद्योग आहेत? तुम्ही किती टॅक्स देता? आमच्याकडे खाणी आहेत, तुमच्याकडे काय आहे? हिंमत आहे तर हिंदीप्रमाणे उर्दू, तमिळ आणि तेलुगू भाषिकांनाही मारून दाखवा. तसेच युपी बिहारमध्ये किंवा तामिळनाडूला या, आम्ही तुम्हाला आपटून आपटून मारू, अशी गरळ भाजपचे खासदार Nishikant Dube यांनी ओकली. त्यामुळे Nishikant Dube हे महाराष्ट्रातील नेत्यांच्या रडारवर आलेत. पण दुबे यांची असं वादग्रस्त विधान करण्याची ही पहिलीच वेळ नाही. त्यामुळे दुबे राजकारणात कसे आले, खासदार कुठून आहेत, तोंडावर ताबा न ठेवल्याने हे महाशय अनेकदा कसे अडचणीत आले, जाणून घेऊ या व्हिडिओमधून सविस्तर. छप्पन वर्षांचे असलेले Nishikant Dube यांचा जन्म बिहारमधील भागलपूर येथे झाला. दुबे यांचं कुटुंब हे आर एस एस मध्ये होतं. त्यांचे चुलते जनसंघाचे नेते होते. Nishikant Dube हे मूळचे देवघरचे रहिवासी. हे गाव झारखंडमध्ये येतं. त्यांचा राजकीय प्रवासही देवघरमधूनच सुरू झाला. ते अगदी लहान वयातच आर एस एसच्या शाखांमध्ये जात होते. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या विद्यार्थी शाखेचे ते प्रमुख होते. तर अखिल भारतीय विद्यार्थी परिषद म्हणजेच एबीव्हीपी मधून त्यांनी राजकारणात प्रवेश केला. दुबे हे डॉक्टरेट आहेत. एम बी ए नंतर त्यांनी व्यवस्थापनात पीएचडी केली. काही वर्ष कॉर्पोरेट क्षेत्रात नोकरी केली. ते एस आर ग्रुपमध्ये संचालकही होते. आक्रमक भाषणांमधून पक्षाची बाजू मांडत असल्याने Nishikant Dube हे भाजपसाठी आक्रमक चेहरा झालेत. ज्या झारखंडमध्ये काँग्रेस व झारखंड मुक्ती मोर्चा या पक्षांची ताकद होती, तेथीलच गोड्डा लोकसभा मतदारसंघात काँग्रेस व झारखंड मुक्ती मोर्चाचा खासदार आलटून पालटून निवडून येत होता. त्याच मतदारसंघात भाजपला कधीच यशही मिळत नव्हतं. परंतु दोन हजार नऊ मध्ये भाजपने येथूनच Nishikant Dube यांना मैदानात उतरवलं आणि दुबे यांनी काँग्रेसचे खासदार फुरकान अन्सारींचा पराभव केला. त्यानंतर दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस असे सलग चार टर्म ते येथूनच खासदार आहेत. ज्या मतदारसंघात झारखंड मुक्ती मोर्चा आणि काँग्रेसचा बालेकिल्ला राहिला होता, तोच दुबे यांनी सध्या काबीज केलाय. त्यामुळे भाजपमध्ये त्यांचं महत्त्व वाढलंय. लोकसभेतील भाषणं असोत, खासगी विधेयक मांडणं असो, तर लोकसभेतील उपस्थितीमुळे त्यांना गेल्याच वर्षी संसद रत्न पुरस्कार देखील देण्यात आलाय. दुसरीकडे वक्फ दुरुस्ती विधेयकामध्ये सर्वोच्च न्यायालयाने काही दुरुस्त्या सांगितल्या होत्या, त्यावरून दुबे बिथरले होते. त्यांनी थेट तेव्हाचे सरन्यायाधीश संजीव खन्ना यांच्याविषयी वादग्रस्त विधान केलं होतं. सर्वोच्च न्यायालयाला कायदे करायचे असतील तर लोकसभा आणि विधानसभा बंद केल्या पाहिजेत. देशात धार्मिक युद्ध आणि नाराजी उठाव झाल्यास त्याला सरन्यायाधीश जबाबदार असतील, असं विधान दुबे यांनी केलं होतं. त्यानंतर भाजपला सारवासारव करावी लागली होती. तसेच अध्यक्ष जे पी नड्डा यांनी खासदार दुबेंना फटकारलं देखील होतं. तर दोन हजार चौदा मध्ये देखील दुबे यांनी एक खासगी विधेयक मांडण्याचा प्रयत्न केला होता. पाकिस्तानच्या ताब्यात असलेल्या काश्मीरसाठी पाच लोकसभेच्या जागा तयार करण्यात याव्यात असा या खासगी विधेयकाचा प्रस्ताव होता आणि संसदीय समितीने हे विधेयक ग्राह्य देखील धरलं होतं. तसेच दोन हजार सतरा मध्ये जम्मू काश्मीरमध्ये कलम तीनशे सत्तर हटवण्याचं खासगी विधेयकही दुबेंनीच मांडलं होतं. त्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये जम्मू काश्मीरमधील कलम तीनशे सत्तर हटवण्यात आलं. त्यामुळे जम्मू काश्मीरचा विशेष राज्याचा दर्जा संपुष्टात आला होता. त्यानंतर दुबे यांनीच तृणमूल काँग्रेसच्या खासदार महुआ मोईत्रांविरुद्ध कॅश फॉर क्वेरीचा आरोप लावला होता.
त्यानंतर लोकसभा अध्यक्षांनी चौकशीसाठी समिती नेमली होती. या समितीत महुआ मोईत्रा या दोषी ठरवण्यात आल्या होत्या. तसेच दुबे हे माजी पंतप्रधान इंदिरा गांधी ते राहुल गांधी यांच्यावर थेट हल्लाबोल करतात. त्यांचं हेच आक्रमक बोलणं भाजपला कधी फायद्याचं तर कधी तोट्याचं ठरतं. मराठी व हिंदी भाषा वादावरून दुबे यांनी थेट मराठी माणसांवर घाव घातलाय. काही महिन्यातच बिहारमध्ये विधानसभेच्या निवडणुका असल्याने ते असे बोललेत, परंतु भाजपला याचा महाराष्ट्रात फटका बसू शकतो, कारण उद्धव आणि राज ठाकरे यांच्या पक्षाला भाजपवर बोलण्यासाठी यांचं हे विधान आयतं कोलीत मिळालं आहे. त्यामुळे दुबे यांच्या या वादग्रस्त विधानावर मराठी माणूस म्हणून तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी LetsUpp Marathila नक्की फॉलो करा. धन्यवाद.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार म्हणाले, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.